हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे. ऑक्टोंबर महिना आला तरी पाऊस काही अजून जात नाही. तर मी म्हटले चला आता आपण ह्या महिन्यात पाऊस पडत आहे तर गरम गरम भजी करूया. आणि भजी ही मी आज जी करणार आहे ती ही खूपच वेगळी आहे आणि एक नवीन वेगळा पदार्थ घालून ही भजी करणार आहे. तर चला आपण भजी कशी करायची ते पाहूया. मी इथे 7 ते 8 कांदे उभे कापून घेतलेले आहेत, ते सर्व सुट्टे केले आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं ना एक वेगळा पदार्थ टाकायचा, ते म्हणजे 2 चमचे दही. दही प्रमाणातच टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या भजीची चव ही खूपच वेगळी आणि टेस्टी लागते. धने टाकलेले मी एक मोठा चमचा, धन्यामुळे पण खूप छान tasty bhaji होतात आपली. आणि आता मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि हे सर्व पदार्थ आहेत आपण व्यवस्थित आता छान मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये मी आता थोडीशी साखर टाकते. हा पण एक वेगळा पदार्थ आहे. वेगळा पदार्थ मीन्स मी कोण टाकत नाही, पण मी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे आपल्या भजीची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ह्याप्रमाणे एकदा ट्राय करा. आणि ह्यामध्ये मी काश्मीरी मिर्च पावडर टाकलेली आहे 2 चमचे. काश्मीरी मिर्च पावडर ही तिखट नसते, कलर असतो तिला, पण त्यामुळे खूप छान आणि टेस्टी लागतात भजी आपली. ह्याच्यासाठी मी इथे 2 आता वाट्या भरून मी इथं बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि जसं ह्यामध्ये बसेल इतपतच बेसन टाकायचे, कारण आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे भजीमध्ये. हे कांद्याला जे पाणी सुटेल त्या पाण्यातच तेवढ्याच याच्यामध्ये आपलं भजी आपण व्यवस्थित छान मिक्स करून भिजवून घेणार आहोत. इथे मला 2 वाट्या पीठ लागलेलं आहे. आणि आता मी इथे ओवा हा वरतून टाकायचा. सगळं मिक्स पीठ झालं की आपण त्याच्यामध्ये आता ओवा छानपैकी हातावरती कुस्करून टाकलेला आहे. आता पुन्हा एकदा सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण तेलामध्ये भजी छान कुरकुरीत होतोपर्यंत आपण तळून घ्यायची. दही आणि थोडीशी साखर टाकली की आपली भजी ही उत्तम लागतात, खूप छान टेस्टी. चला तर मी आता छानपैकी भजी स्प्रेड करून करून इथे तळून घेत आहे. कुरकुरीत अशी तळून घ्यायची भजी आपली, त्यामुळे खूप छान सुंदर टेस्टी लागते. पावसाळ्यात हिवाळ्यात लोक ही कांदा भजी आवडीने खातात. कांदा भजीचे देशामध्ये लाखो चाहते आहेत. अनेक जण कांदा खात नाही, अशा वेळेस कांदा भजी खाल्ल्याने कांद्यामध्ये जे पोषक तत्व असतात ते शरीराला मिळतात. तर चला आता बोलता बोलता आपली इथे छान कुरकुरीत तुम्हाला दिसतच असेल की किती छान कुरकुरीत अशी भजी आपली इथे तयार झाली आहेत. काही जण ह्याला khekda भजीसुद्धा म्हणतात. खूप छान आणि चविष्ट आणि टेस्टी होतात.
तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मी ह्या ज्या पद्धतीने कांदा भजी केली त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खूप छान सुंदर टेस्टी एवढी छान होतात ना की खरंच एकच नंबर होतात आणि वाससुद्धा एवढा खमंग येत आहे ना, तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही भजी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की खरंच कशी झालेली आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.